जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आवाहनानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधा किट सुमारे पन्नास लाखाचे पाच हजार नग आणि अन्नछत्र मंडळाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांना मदत म्हणून देणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले आहे. सोलापूर जिल्हाधिकारी यांनी केलेल्या आवाहनानुसार बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधा किट सुमारे पन्नास लाखाचे पाच हजार नग अन्नछत्र मंडळ यांच्याकडून व न्यासाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहु बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अलकाताई जयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थापक सचिवा अर्पिता राजे ओमराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्त महिलांसाठी एक हजार साडी चोळीचे पूरग्रस्तांना वाटप करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जनमेजय राजे भोसले यांनी पत्रकारांना माहिती देताना म्हणाले, जनमेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोलराजे जनमेजय राजे भोसले यांच्या कुशल नेतृत्वाखाली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे धर्मादाय न्यास गेली अडतीस वर्ष स्वामीचे अन्नदान कार्य सातत्याने करीत सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्य, क्रीडा व पर्यावरण पूरक असे नाना विविध उपक्रम सदैव राबवित असते. तसेच पूरग्रस्त, जळीतग्रस्त, भूकंपग्रस्तांना तातडीने मदतीचा हात देत असते. शासनाच्या विविध उपक्रम राबविण्यात शा व शासनास सहकार्य करण्यात हे धर्मादाय न्यास सदैव अग्रेसर असते, असे न्यासाचे सचिव शामराव मोरे म्हणाले. विजयसिंह राजे भोसले स्वतः उत्कृष्ट क्रिकेटपटू व क्रिकेटप्रेमी होते. त्यांच्या सन्मानार्थ अक्कलकोट नरेश श्रीमंत विजयसिंह राजे भोसले क्रिकेट ट्रेनिंग अकॅडमीचे निर्मिती करण्यात येणार आहे. या कामात अंदाजे पन्नास लाख इतका खर्च अपेक्षित असून सदर ट्रेनिंग अकॅडमी ही श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या नवीन वाहनतळ जागेत उभारण्यात येणार आहे. या कामी सोलापूरचे प्रसिद्ध क्रिकेटपटू व प्रशिक्षक सत्यजित जाधव यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभणार आहे. हे प्रशिक्षण केंद्र अल्पावधीतच सुरू होत असल्याने कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जनमे जनमेजय राजे भोसले यांनी सांगितलं आहे. अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.